नुकत्याच झालेल्या आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत गडहिंग्लजच्या जागृती हायस्कूलनं उज्ज्वल यश मिळवलंय. राज्यस्तरीय यादीत हायस्कूलची सोनाली पाटील 13वी तर ईसा मुल्ला 17व्या क्रमांकावर आहे. शाळेचे एकूण 27 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाले आहेत, अशी माहिती गडहिंग्लज विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी पत्रकार परिषदेत दिली. गडहिंग्लजच्या जागृती हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले यांनी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी एक विशिष्ट जागृती पॅटर्न तयार केलाय. त्या पॅटर्नप्रमाणे अभ्यास करत हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तम कामगिरी केली आहे. शाळेचे एकूण 27 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत. हे शाळेच्या इतिहासातील अभिमानास्पद यश आहे, अशी माहिती डॉक्टर सतीश घाळी यांनी दिली. तर शाळेतील तासांचं काटेकोर नियोजन, विषयानुरूप तज्ज्ञ शिक्षकांची नियुक्ती आणि सकाळी 8 ते रात्री 8 पर्यंतचा अभ्यासाचा ठोस पॅटर्न, भरपूर सराव या गोष्टींमुळं हायस्कूलला शिष्यवृत्तीमध्ये यश मिळाल्याचं माजी मुख्याध्यापक विजयकुमार चौगुले यांनी सांगितलं. तसंच ही शिक्षण पद्धती भविष्यात जागृती पॅटर्न म्हणून ओळखली जाईल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी उपाध्यक्ष अरविंद कित्तूरकर, सचिव BG Bhoski, सहसचिव गजेंद्र बदी, संचालक किशोर हंजी, मुख्याध्यापक श्रीरंग तांबे उपस्थित होते.